पुरणपोळी दिसायला सोपी वाटते, पण खरं सांगू का, एक छोटी चूक झाली तरी पोळी फुटते, कडक होते किंवा पुरण बाहेर येतं. आज मी तुम्हाला अशी पद्धत दाखवणार आहे की पहिल्याच वेळेस मऊ, पातळ आणि फुटणार नाही अशी पुरणपोळी बनेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी क्रांती आणि क्रांतीवीर ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे मी क्रांती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत घरगुती अस्सल महाराष्ट्रीयन पुरणपोळी. सणासुदीला असो किंवा खास जेवणासाठी पुरणपोळी हा सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. आणि आज मी तुम्हाला सगळ्या अशा टिप्स देणार आहे ज्यामुळे तुमची पुरणपोळी कधीच फसणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच पारंपरिक रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता या यासाठी आपण सुरुवातीला काय करू, एक ग्लास मी तुम्हाला ग्लास दाखवतो, त्या ग्लासाने एक ग्लास आणि अगदी थोडीशी डाळ मी यामध्ये धुवून घातलेली आहे, छान निवडून धुवून घातलेली आहे. आणि त्याच्या छान अशा चार शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. आणि चार शिट्ट्या म्हणजे माझी डाळ एवढी गाळ मस्त शिजली होती, काय सांगू तुम्हाला. आणि आता मी तुम्हाला दाखवली देखील आहे काढलेली. आणि ती एका कढईमध्ये टाकून मी छान परतवून घेणार आहे. तोपर्यंत आपण याला लागणारं साहित्य पाहूया. आणि साहित्याची डिटेल यादी पाहण्यासाठी आपल्या डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. तर यासाठी लागणार आहे पुर पुरण बनवण्यासाठी चणा डाळ, गूळ, वेलची पूड, जायफळ असेल तर तुम्ही जायफळ घालू शकता. आणि पो पोळीचं कणिक जे आहे तर त्यासाठी गव्हाचं पीठ, मीठ, तेल आणि पाणी. साहित्य अगदी साधं आहे पण पद्धत बरोबर असली की चव एकदम खास होते. मी चणा डाळ छान अशी धुवून कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. त्याचं पाणी जे आहे याचं ते मी फेकून दिलं नाही. त्याची कटाची आमटी जी आहे तर ती मी बनवलेली आहे. ती कटाची आमटीची recipe देखील मी तुम्हाला मी तुम्हाला दाखवते. आता डाळ छान अशी मॅश करून घ्यायची आहे. छान कढईमध्ये त्याच्यात आता गूळ जो आहे तर तो गूळ देखील घालायचा आहे आणि छान गूळ घालून देखील परतवून घ्यायची आहे आणि छान अशी मॅश करून घ्यायची आहे. मॅशरने मॅश करायची म्हणजे आपल्याला जास्त गाळणीवर हे जास्त असे म्हणजे गाळायची वगैरे गरज नाही पडत. आणि मी तर हे चाळणी घे घेऊन पुरण चाळणी घेऊन चाळणी वगैरे असं काहीच नाही आहे. छान अशी अशीच मी हे केले आहे. आणि मध्यम गॅसवर सतत ढवळत राहा, नाहीतर पुरण तळाला लागेल. <clears throat> सतत असं ढवळत राहा, नाहीतर पुरण जे आहे तर ते कढईच्या तळाला लागेल. आणि तुम्ही पाहू शकता मी छान असं तर मॅशर जे आहे तर त्या मॅशरने इथे मॅश करून घेत आहे. खूप छान अशी माझी ही पुरण जे आहे तर ते छान असं मॅश झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी शेवटला तुम्हाला दाखवतेच. आणि आता गूळ जो आहे तर तो गूळ आपण यामध्ये घातला होता.
त्यामुळे त्यामुळे हे जे आहे तर ते पातळ व्हायला लागलेलं आहे. पण काही टेन्शन नाही घ्यायचं, छान असं परतत आहे ते. प म्हणजे पातळ जे झाले ते पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला छान पुरण परतवून घ्यायचं आहे. पुरण तयार झाले की नाही हे कसं ओळखायचं हा प्रश्न पडला असेल तर जेव्हा पुरण कढई सोडून एकत्र गोळा होतं आणि पातेलं स्वच्छ आणि कढई जी आहे तर ती स्वच्छ दिसायला लागते तेव्हा पुरण परफेक्ट झाले असं समजायचं. शेवटी छान असं हे करायचं आणि शेवटी आपल्याला यामध्ये वेलची पूड आणि जर तुम्हाला जायफळ घालायचं असेल तर जायफळ पूड घालून छान असं दोन मिनटं परतवून मग गॅस मग गॅस जो आहे तर तो बंद करायचा आहे आणि छान असं पु पुरण काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता काय मस्त असा याचा सुगंध सुटला आहे, सांगू अगदी मस्त. आता सिक्रेट एक गोष्ट मी यामध्ये घालणार होते, तुम्हाला सुरुवातीला म्हणलं होतं ना, तर ती हीच, ते म्हणजे तूप. आपण जर ह्यामध्ये तूप जर घातलं ना तर अप्रतिम याची चव होते. आणि तूप घातल्यावर छान असं मॅश करून देखील घेतलं आहे पाच मिनिटं. आणि तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पुरण जे आहे तर ते झालेलं आहे. आणि आता हे आपल्याला दोन असं छान असं परतवून मग काढायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता काय पुरण जे आहे ना ते अगदी पेढ्यासारखं झालं आहे. बघताच खावंसं वाटत होतं, पण काय करणार, एकादशी असल्यामुळं आणि उपवास असल्यामुळं हे पुरण खाता आलं नाही, पण दिसताना इतकं मस्त दिसत होतं, तुम्ही देखील पाहतच आहात. आणि आता ही कणिक मी मळून घेतलेली आहे, पण कणिक मळतानाचा माझ्याकडे व्हिडिओ नव्हता, म्हणजे शूट राहिला आता करायचा. तर काय करायचं मी सांगते, पीठ पीठ घ्यायचं संपूर्ण आणि पिठामध्ये तेल घालायचं, कोमट पाण्याने कणिक थोडी सैलसैल म मळून घ्यायची आहे. कणिक जितकी मऊ असेल तितकी पोळी पातळ आणि मऊ बनेल. कणिक किमान वीस मिनटं झाकून ठेवायची आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता कणकेचा गोळा घ्यायचा आहे आपण आणि त्यात छान असं वाटी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कशी बनवायची ते दाखवलेलंच आहे. आणि छान अशी वाटी त्याची आता बनवून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. तुम्ही असं पो पुरणाचा देखील गोल गोल गोळे करून ठेवू शकता. मला सवय झाली आहे त्यामुळे मी डायरेक्ट देखील घालू शकते. मी म्हणजे मला सवय आहे असं स्वयंपाक वगैरे करण्याची, त्यामुळं माझा मला काही टेन्शन नसतं. पण तुम्हाला जर सवय नसेल तर तुम्ही अगोदरच गोळा बनवून ठेवायचा. नाही तुम्ही पाहू शकता छान असा गोळा झाला आहे. इथे घाई करू नका. पुरण आणि कणकेचं प्रमाण समान असायला हवं, म्हणजे पुरणाचा गोळा आणि कणकेचा गोळा जो आहे ना तर तो समान असायला हवा. तुम्ही म्हणाल आजी जरा काहीतरी वेगळंच बोलते, वेगळं काही नाही, एक स्टाईल म्हणून मी तुम्हाला बोलत आहे. पोळी लाटताना फार जास्त पीठ वापरायचं नाही, हलक्या हाताने मधून बाहेरच्या बाजूला लाटायचं, त्यामुळे पोळी फुटत नाही. आणि त <clears throat> छान असं लाटून दोन्ही बाजूने छान असं लाटून घ्यायचं आहे. आणि पोळी लाटताना एक गोष्ट छान नेहमी लक्षात ठेवायची, पोळी जी आहे ना तर ती मध्ये कधीच लाटायची नाही, नेहमी सुरुवात कडेनं करायची. तुम्ही म्हणा तू सगळीकडेच करते, पण अजिबात असं नाही आहे. मी सुरुवातच कडेने केली होती, त्यामुळे आता शेवटला थोडंफार मध्ये तर बेलणं फिरवावंच लागणार आहे, कारण मध्ये आणि चपाती जाड राहिली नको, नाहीतर आपण कडेला म्हणून सगळी कडेलाच लाटून घ्यायचो. एक म्हण आहे, आमची आजी एक म्हण म्हणायची, मुलगी काहीतरी होतं, मुलगी बघावी ओठात आणि पोळी बघावी काठात, असं काहीतरी असतं. त्यामुळे पा काठ नेहमी पातळ असला पाहिजे. आणि आता एक लक्षात ठेवा, तवा जो आहे तर तवा तो गरम असला पाहिजे, म्हणून मग पण फार ता फार जास्त तापलेला नको, कारण फार जास्त तापला असेल तर पोळी करपू शकते. दोन्ही बाजूनी छान फुगेपर्यंत भाजायची आणि वर थोडं तूप किंवा तेल लावून घ्यायचे आहे. थोडीशी करपली बघा, मी म्हणलं ना थोडा जरी तवा जास्त तापलेला असला ना तरी करपते, त्यामुळे तवा जो आहे तर तो मीडियममध्येच तापलेला असला पाहिजे. आता इथे मी मीडियमच तापवला होता, पण माहीत नाही कसं काही जास्त झाला आणि थोडीशी पोळी जी आहे तर ती थोडी मध्ये जी आहे तर ती काय म्हणतात जळली आहे, म्हणजे करपली आहे थोडक्यात. आणि आता तुम्ही पाहू शकता छान असं दोन्ही साईडने मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आणि आता किती तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी पोळी फुगली आहे आपली. आणि माझी प्रत्येक पोळी एवढीच फुगते, एकही पोळी अशी नाही की ती फुगत नाही. आता इकडल्या आपण पुरण जे आहे तर ते पुरण आणि कणकेचं प्रमाण सेम घेतलं होतं ना, म्हणून ही एका साईडने फुटली, पण काही हरकत नाही, पोळी मात्र परफेक्ट आणि मऊ लुसलुशीत झाली आहे. पुरण तर तुम्ही पाहिलंच होतं, अगदी पेढ्यासारखं पुरण झालं होतं, अगदी पेढ्यासारखं झालं होतं, त्यामुळे आपली पोळी जी आहे तर ती परफेक्ट झाली आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान अशी पोळी मधून दुमडून एक साईडला राहिली होती, तिथे देखील मी छान अशी भाजून देखील घेतलेली आहे. पोळी दुमती दुमती वगैरे करून म्हणजे दुमडून वगैरे करायची आहे आणि छान अशी पोळी झालेली आहे. आणि अशाच प्रकारे मी अजून एक पोळी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी दुसरी पोळी देखील लाटून घेतलेली आहे आणि ती देखील टाकली. वरची पोळी भाजायची होण्याच्या अगोदर माझी खालची पोळी देखील लाटून झालेली होती. आणि दरवेळी म्हणजे वरची पोळी लाटून होण्याच्या अगोदर खालची पोळी देखील होते. किचनच्या टिप जर कोणाला पाहिजे असतील तर त्या देखील मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल, फक्त कमेंट करा कमेंट करायला विसरू नका. आणि दुसरी पोळी देखील अतिशय उत्तम अशी फुगलेली आहे, तुम्ही पाहिलं असेल, खरंच खूप छान असं पोळ्या आपल्या फुगत आहेत. आणि तुम्ही म्हणाल नंतर का खाली होते, तर नंतर एक साईडने काय होतं, आपण जी लाटलेली साईड जर खाली टाकली ना तर ती चिकटली जाते, त्यामुळं अगदी बोळ वगैरे थोडंसं पडलं तरी पण पोळी नंतर फुगायचं नाव घेत नाही. आणि बघा किती मऊ पातळ आणि छान फुगलेली पुरणपोळी तयार झालेली आहे. तूप किंवा दुधासोबत तुम्ही खाऊन घ्या. बाय बाय, भेटू उद्या.